आणि ते आमदार झाले. का तर ती ताकद तुमच्या प्रत्येकाच्या पवित्र मतामध्ये आहे. तुम्ही जे बटन दाबाल ती व्यक्ती निवडून येऊ शकते आणि ते बाबासाहेब आंबेडकरांनी दिलंय. आणि म्हणून मित्रांनो, आज मी गेले 25, 30, 35 वर्ष काम करतोय. मला आता सगळ्या गोष्टीची जाण झालेली आहे. मी कुठल्याही कामामध्ये तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. काही आपल्या इथं द्राक्ष बागायतदार आहेत, अचानक त्या ग्रेप इंडस्ट्रीने सांगितलं आम्ही द्राक्ष घेणार नाही. मी मुंबईला मीटिंग बोलवली, त्या लोकांना बोलवलं, ती परदेशी कंपनी आहे, परंतु सरकारमध्ये असताना एक्साईजच्या लोकांना सांगितलं त्यांना बोलून घ्या. त्याच्यामध्ये सुला वाईनवाल्यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं माझ्या इंदापूर बारामती तालुक्यातली बेंगलोर द्राक्ष घेतली पाहिजे. घेतली, भाव पण वाढून दिला. बाळासाहेब दिला की नाही? ह्याच्यामध्ये कुणाला बाकीच्यांना जमलं नाही. मी म्हणतो ना, प्रत्येकाचा काळ असतो. आया बहिणींनो, 4 दिवस सासूचे असले तर 4 दिवस सुनेचे येतातच ना, का नाही येत? तसंच आहे. आता 4 दिवस सासवांचे गेलेत, आता सुनांचे दिवस आले. अर्थात तुम्ही बटन दाबलं तर दाब बट तेवढं नको दाबूच, हळूच दाब. कुठेही दाबताना कुणाला काळं निळं करू नको. ते आपल्याला आपली मराठी संस्कृती काय सांगती, जरा मला बोलण्याला मर्यादा आहेत. समोर कार्ट बसलंय, माग बायको बसली, काय ती दोघं नसती तर तुम्हाला सांगितलं असतं. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ दे, आपण घरात बोलतोय, नाही तर पुन्हा ब्रेकिंग न्यूज यांची सुरू. Breaking news. मित्रांनो, आपल्याला विरोधाला विरोध करून राजकारण करायचं नाही या मताचा मी आहे. आम्ही कार्यकर्त्यांना तुमची काम करायला सत्ता नाही अशी कारणं देऊ शकत नाही. उद्या मी सांगितलं, ए नाही बाबा सत्ता नाही, अरे सत्ता नाही तर मग तुम्ही काय करता, हे लोकांना सांगता कामा नये. आणि त्याच्यामुळं लोकांचे प्रश्न समजून घेणं आणि त्यांचे प्रश्न मार्गी लावणं हे आम्हा लोकप्रतिनिधींचं काम असतं. आणि याकरता समोरून सन्मानाने कोणी सत्तेत सामील होण्याचा विचारात असेल तर का नाही आपण त्यामध्ये सहभागी व्हायचं. कार्यकर्त्यांचा विचार आणि लोकांच्या असणाऱ्या आमच्यासारख्या नेत्यांना अशा प्रकारचा विचार करावा लागतो. मी राजकारण करताना कधी जातपात बघितली नाही, सगळ्यांना माहिती आहे, उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. मी जातीपातीचं नात्या गोत्याचं राजकारण तर कधीच केलं नाही. हा माझा तो त्याचा हे माझं धोरण नाही. हा सर्वांना बरोबर घेऊन जाणं आणि त्या ज्याच्यात धमक आहे त्याला संधी देणं हेच माझं धोरण आहे. मित्रांनो, निवडणूक हे विचाराचं तसं बघितलं तर युद्ध असतं आणि प्रत्येक पक्ष हे युद्ध कार्यकर्त्याच्या बळावर लढतो. कार्यकर्ता आमचा कणा असतो. आम्ही किती वल्गना केल्या आणि आमच्या मागे कार्यकर्तेच नसले तर काही आम्हाला समाजामध्ये किंमत नाही. परंतु आम्ही कार्यकर्त्यांनी आम्हाला उचलून धरलं तर समाजामध्ये देखील आम्हाला मान सन्मान त्या ठिकाणी मिळत असतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने देखील इंदापूर तालुक्यात सातत्याने सत्तेच्या माध्यमातून पाठबळ देत विविध गोष्टींना त्या ठिकाणी आपण मदत केली आणि एक चांगल्या पद्धतीनं कामं इथं घडवून आणली. यात तुम्हा सर्वांचं योगदान आहे हे कदापि विसरणार नाही. मात्र हे सर्व आम्ही करू का शकलो तर तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्यामुळं. हे पक्ष हा मोठा होतो तो हा कार्यकर्त्यांच्या जीवावर होतो, त्यांच्या मेहनतीवर होतो, त्यांनी गाळलेल्या घामावर होतो, याची आम्हा सर्व सहकाऱ्यांना जाण आहे. आणि त्याच्यामुळं राष्ट्रवादी पक्ष हा त्याच्या स्थापनेपासून 2014 ते 19चा काळ सोडला तर सातत्याने कायम सत्तेत राहिला आहे. याचं सारं श्रेय हे त्या त्या भागातल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना सत्तेच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवण्याचं काम करत असतो. अशा कितीतरी गोष्टी मी आपल्याला सांगू शकतो. मित्रांनो, अलीकडच्या काळामध्ये मी आवर्जून महाराष्ट्रात फिरत असताना सांगतो, देशाचं नेतृत्व सक्षम नेत्याच्या हाती आज आहे, हीच गॅरंटी आहे. मोदी साहेब म्हणतात ना, ही मोदींची गॅरंटी, आणि तशा पद्धतीने ते करतात. देश एका सक्षम नेतृत्वाखाली वाटचाल करत असताना देशातले नरेंद्र मोदी सरकार हे केवळ विकासाची पूर्ती करणारं सरकार आहे. कोविड काळात सुरू केलेली पंतप्रधान गरीब कल्याण योजना, गरीब जनतेला, विचार करा, 80 कोटी जनतेला मोफत रेशन धान्य, मोफत 80 कोटी जनता, आणि त्याच्यामध्ये PM किसान सन्मान योजना, पंतप्रधान आवास योजना, ग्रामीण भागातील वर्गासाठी अर्थसहाय्य योजना, अशा अनेक योजना गोरगरिबांच्यासाठी केंद्र सरकारकडनं कार्यान्वित आहेत. आता तर त्यांनी सांगितलं की 4 कोटी लोकांना घरं बांधायचा कार्यक्रम पुढच्या 5 वर्षात हातात घ्यायचा. किती? 4 कोटी. मध्ये आम्ही सोलापूरला गेलो होतो, चंदन शिवे इथं आहेत, त्यांना विचारा, 30,000 लोकांना घरं बांधणीचा कार्यक्रम चाललाय, 15,000 बांधून झाली. एवढी सुंदर घरं की पंतप्रधानांना देखील त्यांचे जुने दिवस आठवले.
आणि ते घरचा उल्लेख करत असताना त्यांचे डोळे पाणावले. तरी काहींनी राजकारण करावं, राजकारण कुठल्या स्तरावर न्यावं ह्याला पण काही मर्यादा आहे, त्याचंही भान कुणाला राहिलेलं नाहीये. आणि त्याच्यामुळं सामान्य जनतेला अन्न वस्त्र निवारा मिळतो हीच त्यांची गॅरंटी आहे. बाजारात विकण्यासाठी असणाऱ्या वस्तूला गॅरंटीची तारीख असते, मात्र विकास कामं करणाऱ्या नेतृत्वाला सामान्य जनता हीच गॅरंटी आहे, त्याला दुसऱ्या गॅरंटीची गरज नाहीये. यंदा पाऊस कमी झालाय, त्याच्यामध्ये तुम्ही बघा, अरे 2 महिने जोर टिकवायचं, 2 महिने, आजच सगळा जोर घालवला तर पुढं काय व्हायचं? बर थांब आता थांब, मी तुझी नोंद घेतली घेतली घेतली. यंदा पाऊस कमी झाला, आम्ही नियोजन नीट केलंय, उजनीचं पाणी तर किती खाली गेलेलं आहे. मित्रांनो, मी मगाशी सांगायचं राहिलो, मी काल आढावा घेतो तो दत्ता होता, अनेक आम्ही लोकप्रतिनिधी होतो, अधिकारी सगळे टॉपचे होते. आपल्या इथं खडकवासल्यामधनं पाणी येताना कॅनॉलनी येतं आणि इतकी गळती आहे, 2.5 TMC पाणी वाया जातं. मी आता तिथं खडकवासल्यातनं डायरेक्ट फुरसुंगीला बोगदा काढायचं ठरवलंय आणि त्याला पूर्वीचा खर्च 300 कोटी होता, आता तो 1500 ते 1600 कोटी गेलाय. मी पुण्याला सांगितलंय, विक्रम कुमार कार होते, त्यांना म्हणालो की तुम्हाला पाणी पाहिजे, तुमचं पूर्वीचं पाणी आहे 5 TMC, नंतर आम्ही केलं 11.5 TMC, 6.5 TMC वाढवलं, तेव्हा ते पाणी सिवरेज ट्रीटमेंट प्लांट ज्याचा दत्तानी मागाशी उल्लेख केला ते ट्रीट करून आमच्या शेतकऱ्याला द्यायचं. ते बेबी कॅनॉल पासून आमच्या दौंड तालुक्यामध्ये काही भागात येते आज पण, परंतु काही क्रॉसिंग करण्याची गरज आहे. सोलापूर पुणे हायवे काम करताना तिथं खाली जी साईज ठेवायला पाहिजे होती पाणी.